श्री रामचंद्र की, सनातन हिंदू धर्म की, हर हर हनुमान की, माता की, की, हमारे माता पिता की, भारत माता की, बजरंग बली की, बजरंग बली की, जय श्री राम। एक ही नारा, एक ही नाम।
जय श्री राम।
बघा, पुणे शहरामध्ये गेली अनेक दिवस पुणे शहरातले अनेक सार्वजनिक मंडळ, अनेक सामाजिक संघटना या महर्षी नगरमध्ये असलेल्या फुटपाथवरती असलेल्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाशी संपर्क करतायत आणि त्यांची आणि आम्हा सर्वांची मागणी होती की जर फुटपाथवरती अशा प्रकारचं अनधिकृत बांधकाम असेल, जर फुटपाथवरती अशा प्रकारच्या जागेचा लँड जिहाद होणार असेल तर पुणेकर म्हणून आम्ही ते स्वीकारणार नाही, अशी गेली पंधरा वीस दिवस आमची सर्वांची मागणी होती. परंतु पुणे महापालिकेच्या प्रशासनानं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि कालच ते सांगतायत की हे अधिकृत आहे. जर मग हे अधिकृत असेल तर हे फुटपाथवरती का? जर हे अधिकृत असेल तर लोकांच्या अडचणीचं का? जर हे अधिकृत असेल तर तुम्ही त्याला वेगळ्या ठिकाणी वाहतुकीच्या अडथळ्यापासून दूर का केलं नाही? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अशा प्रकारचं फुटपाथवरती असलेलं अनधिकृत बांधकाम हे अधिकृत होऊच कसं शकतं, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून कुठल्याही धर्माचा द्वेष न करता सामान्य नागरिकांना, या महर्षीनगरच्या पुणेकरांना रस्ता मोकळा असण्यासाठी, फुटपाथ मोकळा असण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो. आमचं प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य आहे, कायमचं सहकार्य आहे. आमची हीच मागणी आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये हे अनधिकृत थडगं हटवा, अन्यथा तुमचं आमचं सर्वांचं बाहुबली दैवत बजरंगबलीचं मंदिर त्या ठिकाणी आम्ही बांधू, असा या ठिकाणी इशारा आम्ही महापालिकेला देतो.
आपल्याला पोलिसांकडे थांबवण्यात आलं त्या ठिकाणी, आपल्याला पोलिसांकडे जाण्यासाठी
पोलिसांना आमचं सहकार्य आहे. आम्ही कुठलाही रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं नाही. आमची हीच भूमिका आहे की आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहोत. आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते शांत त्या पद्धतीने आंदोलन करतो. आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचं जे मागणं आहे ते मागणं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना देणार आहोत.
आपण कशासाठी आंदोलन
हमारा यही मांग है, आंदोलन करने की जरूरत किसी को नहीं पड़ती. अगर महानगर पालिका अपना काम बराबर करती तो अनधिकृत जैसे बांधकाम होता है, फुटपाथ के ऊपर मजार तैयार हो जाता है. आज मजार तैयार हो गया फुटपाथ पे, कल पता चला कि मस्जिद भी तैयार हो जाएगा. उस मजार और मस्जिद के आड़ में ये जितने भी मुस्लिम कम्युनिटी के लोग हैं, ये लोग अपना मीटिंग रखते हैं और फिर बाद में हिंदुओं पे हावी होते हैं. तो मैं कहती हूँ कि जिसने ये परमिशन दी उसके ऊपर पुलिस प्रशासन एक्शन ले. अगर ये एक्शन पहले लिया होता तो आज ये आंदोलन करने की हम सबको जरूरत नहीं पड़ती है ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला स्वातंत्र्य अधिकार.
तो तो इसीलिए हमारा ये स्वतंत्रता है कि हम हमारी बात पूरे समाज के सामने रखें और हम हिंदू हम हिंदू हैं, हम सनातनी हैं, हमारा परम कर्तव्य बनता है हिंदुओं के हिंदुओं की सेवा करना.